नमस्कार. आज पुढची आठवण, पुढची अनुभूती. ओम. मला लहानपणापासून कीर्तनाची खूप आवड होती. आमच्याकडे वर्षातून एकदा विठ्ठल रखुमाईचा उत्सव असतो. कीर्तनात कीर्तनकार सद्गुरूंची महती सांगायचे. जीवनात सद्गुरूंचे महत्त्व अनन्यसाधारण आहे, सद्गुरू कृपेशिवाय जीवन व्यर्थ आहे असे सांगायचे. मला वाटायचं की आपणाला सद्गुरू भेटतील का, कुठे असतील, भेटले तर बोलतील का, अनेक प्रश्न मनात यायचे. कीर्तनकार असेही म्हणायचे, आपली भक्ती भाव साधना जशी वाढेल तसे ते आपणाहूनच भेटतील. त्यांच्या सांगण्यावरून थोडंफार नामस्मरण करीत असे. ओढ होती सद्गुरू भेटण्याची, त्यांच्या दर्शनाची. माझ्या मामाजवळ मी सर्व काही बोलत असे. तो म्हणाला होता, तुला सद्गुरू हवेत ना, मग पावसला जा, तेथे स्वामी स्वरूपानंद आहेत, ते तुला सोहमचा मंत्र देतील. मी म्हटलं, नको बाबा, मला श्री दत्तगुरूंचे नामस्मरण जप सांगणारे गुरु हवेत, असे सोहम सोहम करणे नको. झालं, एवढ्यावरच बोलणं संपलं. असेच काही दिवस गेले. मी माझ्या मावशीकडे रत्नागिरीला रत्नागिरीला सहजच आले होते. ती म्हणाली, पावसला येतेस का, आपण स्वामींच्या दर्शनाला जाऊन येऊ. मी हो म्हणाले आणि मामाबरोबर झालेलं बोलणं विसरून पावसला मावशींबरोबर स्वामींच्या दर्शनाला आले. स्वामींना पाहिलं मात्र आणि जाणवलं, आजपर्यंत आपण काही शोधत होतो, आपल्याला काही हवं होतं ते हेच दर्शन झालं. स्वामींनी सर्व चौकशी केली. नित्यपाठाचे पुस्तक रोज वाचण्यासाठी दिले. आम्ही परत आलो देहाने, पण मन मन मात्र पावसेमध्येच स्वामींच्या चरणी होतं. परत काही दिवसांनी आलो. येणं जाणं, थोडं बोलणं होत होतं. असेच एक दिवस स्वामी म्हणाले, बस मी तुला ध्यान शिकवतो, बस मी तुला ध्यान शिकवतो. ते बसलेलेच होते. समोर बाकावरती मी बसले. त्यांनी ध्यान ध्यान करून दाखवले. तसे करण्याचा प्रयत्न झाला. जेव्हा जेव्हा मी दर्शनाला येत असे तेव्हा तेव्हा ते ध्यान करून घेत होते. आणि मला कळालेच नाही की श्री दत्तगुरूंचा जप नामस्मरण हे विसरून सोहम सोहम कसे नकळत होत आहे. पुढे काही दिवसांनी अनुग्रहही झाला. सद्गुरू भेटले. त्याने आपलं म्हटलं, जीवन धन्य होईल यात शंकाच राहिली नाही. माझ्या माहेरी दरवर्षी कार्तिक महिन्यात शुद्ध दशमी पौर्णिमा ते श्री देव विठ्ठल रखुमाईचा उत्सव होतो, दशमी ते पौर्णिमा. त्यावेळी आमची वर्षावळ होती. उत्सवाची जबाबदारी नेहमीपेक्षा जास्त येते म्हणून स्वामींना आमंत्रण केलं की आपण उत्सवाला यावं. तेव्हा स्वामींना आम्ही आप्पा म्हणायचो. ते हो म्हणाले. मी आश्रमातून माझ्या माहेरच्या घरी गेले. रात्री स्वप्नात दृष्टांत झाला. उद्या सकाळी सुमारे दहा वाजता मी येतो. मला देवघरात बसण्यासाठी एक पाट ठेवावा, त्यावर एक वस्त्र घालावं. दुपारी संध्याकाळी नैवेद्य दाखवून आरती करावी. मी म्हटलं स्वप्नातच, आप्पा आम्ही दुपारीसुद्धा आमच्या परिस्थितीप्रमाणे मऊ भातच खातो, तो तुम्हाला कसा दाखवू? ते म्हणाले, तुम्ही जे जेवाल ते मला चालेल. तुपाऐवजी दुधाचा थेंब घालून अन्नशुद्धी करावी. मी उत्सव संपेपर्यंत राहणार आहे. त्यांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही करत होतो. उत्सव संपणार त्या रात्रीही दृष्टांत दिला. मी उद्या सकाळी सुमारे सात वाजता निघत आहे. आरती करावी आणि मला एक पांढरे वस्त्र घालावे आणि ते पावसला गादीवर आणून ठेवावे. घरात पांढरे वस्त्र मिळणे कठीण. शेवटी एक ब्लाऊज पीस मिळाला, तो घातला आणि नंतर पावसला आणून गादीवर कसा घालावा? शेवटी तिथे असणाऱ्या सेवकाला सांगितले, मी एक पांढरे वस्त्र आणले, थोडा वेळ का होईना ते गादीवर घालावे. त्याने ते मान्य केले आणि मी वस्त्र गादीवर पसरले आणि आश्रमात परत आले. दुपारचे भोजन झाले आणि थोडा वेळ झोपले तर परत स्वामी स्वप्नात आले आणि म्हणाले, अगं तू माझ्या पायावर वस्त्र घातलेस पण ते अपुरे आहे, माझ्या पायांना थंडी वाजतीये. मी म्हटले, आप्पा घरात जे होतं ते दिलं, आता मी काय करू? मोठं वस्त्र कुठून आणि कसं आणू? स्वामी म्हणाले, अगं मी तसं सांगतो तसं घाल, म्हणजे पाय उघडे राहणार नाहीत. त्यांनी जसं सांगितलं तसं घातलं आणि त्यांचे पाय झाकले जाऊन थंडी वाजायची थांबली. स्वामींची तब्येत खूप बिघडली होती. त्यांना बरं वाटावं म्हणून आश्रमात कोणी जप करीत, कोणी भावार्थ गीता वाचत होते. असं रात्रंदिवस चालू होतं. मी आणि एक साधिका अनंत निवासात देवघरात भावार्थ गीता रात्री आळीपाळीने वाचत होतो. तिला विश्रांती मिळावी म्हणून मी पहाटे तिथे गेले. तिला उठवून मी वाचन करायला लागले. सकाळी स्वामी लोकांना दर्शन देणार असं कळलं म्हणून आश्रमात असलेले सगळे लोक दर्शनाला आले. ती साधिका पण आली. सर्वांना दर्शन झालं. त्यावेळी तिला कळलं की मला दर्शन झाले नाही म्हणून ती मला बोलवायला आली. मला म्हणाली, चल लवकर, आप्पा सर्वांना दर्शन देत आहे, तू पण चल, नंतर वाचन कर. मला तिचं म्हणणं पटलं नाही. मी म्हणाले, मी नाही येत. अगं स्वामींची खोली आणि देवघर यामध्ये फक्त एक भिंत आहे, ती बाजूला केली की मी स्वामींचं दर्शन झालं असं मला वाटतं. जा तू, मी नाही येत. गीता वाचून झाली की पाहू.
मी बाहेर आले. मी येत नाही असं कळल्यावर ती निघून गेली. माझं वाचन चालूच होतं. वाचन संपलं आणि मी बाहेर आले. आप्पांच्या खोलीसमोर येणार इतक्यात आतील सेवकाने दोन्ही दरवाजे सताट उघडले आणि म्हणाला, घ्या घ्या, कुणाला मुक्तदर्शन घ्यायचे असेल त्याने घ्या, मुक्तदर्शन घ्या. क्षणभर मला काहीच कळले नाही, फक्त त्याचे शब्द ऐकले. मुक्तदर्शन म्हणजे काय? ना पाहिले ना काही कळले, फक्त आनंद झाला. इतक्यात तीर्थरूप बाबा देसाई तिथे आले आणि त्याला म्हणाले, अरे काय करतोस काय, बंद कर दरवाजा. आणि दरवाजा बंद झाला. माझा भाऊ मुंबईला काही दिवस काकांकडे होता. तो रोज पहाटे दूध आणायचा. दुधाच्या दुकानाबाहेर एक कुत्रा नेहमीच झोपलेला असायचा. एक दिवस तो कुत्रा त्याला चावला. घरी आल्यावर त्याने सर्वांना कुत्रा चावल्याचं सांगितलं, पण कुणी फारसं मनावर घेतलं नाही. दुसऱ्या दिवशी मात्र त्यांचा पाय चांगलाच काळा निळा पडला त्या भावाचा. आणि मग मात्र ते घाबरले आणि डॉक्टरांकडे गेले. त्यांनी तपासले आणि म्हणाले, विष खूपच चढलंय, चौदा इंजेक्शनं घ्यावी लागतील, ती सुद्धा बेंबीवर. लगेच नर्सने त्याला इंजेक्शन दिले, पण ते इतके दुखले की तो खूप मोठ्याने ओरडला. घरी आला आणि म्हणाला, स्वामी आप्पा, मी मेलो तरी चालेल, पण उद्यापासून मी इंजेक्शन घेणार नाही. दुसऱ्या दिवशी घरच्या लोकांनी खूप समजूत घातली आणि तो दवाखान्यात गेला. नर्सला म्हणाला, घरच्यांसाठी आलोय पण इंजेक्शन घेणार नाही. तिनेही खूप समजावलं आणि म्हणाली, शेवट सांगू, आजचं इंजेक्शन दुखलं तर उद्यापासून तुझ्या म्हणण्याप्रमाणे आम्ही वागू. आणि काय आश्चर्य, त्याला कळलंच नाही की आपल्याला इंजेक्शन देऊन झालं सुद्धा. त्याची ती हाक स्वामींनी ऐकली होती आणि वेदना जाणवू दिल्या नाहीत. ओम तत्सत. आता उद्या आपण पुढची क्लिप ऐकूया. आजची क्लिप इथे संपतीये. धन्यवाद.